सरळ कर. त्यांना याच्यानंतर आज जागतिक महिला दिन श्रीकृष्ण सेवा महानुभाव मंडळ, माझ्याकडे दाखवून कॅमेरा, श्रीकृष्ण सेवा महानुभाव मंडळ नागपूरच्या वतीनं या ठिकाणी जागतिक महिला दिन साजरा होतो आहे आणि या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सौ आगे मॅडम, अधीक्षक कारागृह Nagpur, doctor Hatwar madam, doctor Raut madam, Tapaswini Sonutai Shastri Nagapurkar या ठिकाणी उपस्थित आहेत.
गोपाल कृष्ण महाराज की जय.
अगदी काही क्षणामध्ये हा जागतिक महिला दिन या ठिकाणी संपन्न होतो आहे.
अर्पण करीते विनोमी देवा गुरु ब्रह्मा ईश्वरा स्वीकारा स्वामी श्री चक्रधरा स्वीकारा स्वामी श्री चक्रधरा.
आपला सर्वांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
विवेक चंदन अक्षतलामुनी भीषण त्या भाला भावसुमांचा हार गुंफुनी श्रीकंठी घातला. करीते प्रार्थना विनम्रतेने, करीते प्रार्थना विनम्रतेने, देवा सर्वेश्वरा स्वीकारा स्वामी श्री चक्रधरा स्वीकारा स्वामी श्री चक्रधरा. अर्पण करीते वीणामी देवा परब्रह्मा ईश्वरा स्वीकारा स्वामी श्री चक्रधरा स्वीकारा. विकल्प पुसोनी साफ केले हृदयाचे पान. विकार रूपी हा देठ तयाचा टाकील मी खुडून. काम क्रोध मद लोभ चुनखडी, काम क्रोध मद लोभ चुनखडी, जाळूनी केला चुना स्वीकारा स्वामी श्री चक्रधरा स्वीकारा स्वामी श्री चक्रधरा. अर्पण करीते वीणामी देवा परब्रह्मा ईश्वरा स्वीकारा स्वामी श्री चक्रधरा स्वीकारा स्वामी श्री. वैराग्याचा कांद टाकला सुपारी श्रद्धेची, निरालंबता लवंग जायफळ सहिष्णुता ही वेलची, सात्विकतेचा.